काही कार्यकर्ते असे आहेत आपल्या नागपूरच्या भाषेत, ते सकाळपासून संध्याकाळपर्यंत बोहारी फैलवतात. सकाळी उठलं, अबे तू कायले करते, तुले काय भेटन, ते बावनकुळे फडणवीसलेच तर मंत्रीपद भेटते, तू कायले एवढी मरमर करते. जे सकाळपासून संध्याकाळपर्यंत बोहारी फैलवते, म्हणजे ज्याची गाडी स्पीडनं चालली आहे त्याच्या गाडीत एक स्पोक टाकून देते आणि त्याच्या पेट्रोलमध्ये थोडे साला शक्कर टाकूनच देते. त्या बोहारी फैलवणाऱ्या सन्मान्य कार्यकर्त्यांना विनंती आहे, तीन महिने तुम्ही घरी बसा, तीन महिन्यात पुन्हा एकदा सरकार निवडून आणतो आणि मग तुमची बोहारी पण दूर करून देतो.
अहो फडणवीस साहेब, आजपर्यंत आपण बहुजनांच्या जोरावरच निवडून आलात, मग हे बहुजनांचे कार्यकर्ते आपल्यासाठी आज अचानक कसे काय बोहारे झालेत? आणि हो, मग आज आपण याच बहुजन कार्यकर्त्यांना आज दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शंभर रुपयांचे बोहारे जेवण देऊन खरेदी करू पाहताय का? पण आता पुरे झालं. आता या कार्यकर्त्यांची नव्हे तर तुमची घरी बसण्याची वेळ आली आहे.